ठाणे जिल्ह्यातील भिवंडी येथील दलित समाजातील अल्पवयीन युवक संकेत भोसले याची क्षुल्लक कारणावरून हत्या केल्याच्या निषेधार्थ धुळ्यात आज आंबेडकरी समाजाच्या वतीनं मोर्चाकडून संकेत भोसले यांच्या मारेकऱ्यांना अटक करून मोकांतर्गत कारवाई व फाशी शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. दरम्यान संकेत भोसले याच्या हत्येच्या निषेधार्थ निदर्शने करीत जिल्हाधिकारी यांना निवेदनही देण्यात आलं आहे. महाराष्ट्र हे फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा पुरोगामी राज्य मानले जाते. गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्रात दलित अत्याचाराच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहे. नांदेड येथील तरुण भीम सैनिक अक्षय भालेराव याचा गावात भीम जयंती साजरी केली म्हणून निर्घृण हत्या करण्यात आली आहे. धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील एका अल्पवयीन आदिवासी मुलीवर अत्याचार करून निर्घृण हत्या करण्यात आली आहे. अशा अनेक घटना गेल्या वर्षभरापासून या पुरोगामी महाराष्ट्रात घडत आहे. संकेत भोसले हा 16 वर्षाचा दलित विद्यार्थी इयत्ता 11वीचे शिक्षण घेत होता. त्याच्याच कॉलेजमधील विद्यार्थ्याशी किरकोळ कारणावरून त्याचा वाद झाला होता. याचा राग मनात ठेवून संकेतच्या विरोधात आरोपीने कट रचला. त्याचे अपहरण करून त्याला जबर मारहाण केली. यात उपचार दरम्यान संकेत भोसले याचा मृत्यू झाला. शिवसेना शिंदे गटाचे विभाग प्रमुख कैलास धोत्रे व त्याचा मुलगा देवा धोत्रे, करण लष्कर व अन्य शिवसेनेचे शिंदे गटातील 15 ते 20 कार्यकर्ते यांनी अपहरण करून 3 ते 4 तास दाबून ठेवले व त्या ठिकाणी त्याचा अतोनात छळ केला व त्याला जबर मारहाण केल्यानं त्याचा मृत्यू झाला असल्याची माहिती निवेदनातून आंबेडकर अनुयायांनी दिली आहे. या घटनेमुळे संपूर्ण देशभरात संतापाची लाट देखील पसरली आहे. त्यामुळे या आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्यावर मोका अंतर्गत कारवाई करून त्यांना फाशी शिक्षा देण्यात यावी. सदरचा खटला हा फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावा. पीडित कुटुंबाला आर्थिक मदत करण्यात यावी. तसेच पीडित कुटुंबातील एकाला शासकीय नोकरी देण्यात यावी अशी मागणी यावेळी आंबेडकरी जनसमुदायाच्या वतीनं करण्यात आली आहे.
संकेत भोसले याचा निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. हत्येचं कारण आहे, कॉलेजमध्ये तो शिकत असताना त्या ठिकाणी काहीतरी छोटासा वाद झाला आणि त्या वादाचं रूपांतर संबंधित जे काही आरोपी आहे, आरोपीची जे काही नातेवाईक आहेत आणि त्या नातेवाईकामध्ये सरकारमधला एक हरामखोर, त्या हरामखोराच्या जवळचा तो कार्यकर्ता आहे, त्या कार्यकर्त्यामुळे संबंधित व्यक्तीला अजूनपर्यंत अटक झालेली नाही. ज्या व्यक्तीने या संकेत भोसलेचा खून केलेला आहे, खून केल्यानंतर त्याला त्या ठिकाणी टाकून दिलं आणि हे सर्वच्या सर्व फरार झालेले आहेत. त्याच्यातले फक्त विशिष्ट लोक त्या ठिकाणी अटक झालेले आहेत आणि जो मेन आरोपी आहे तो आरोपी अजूनही अद्यापही फरारच आहे. या सरकारला मला एक प्रश्न करायचा आहे कुठेही काही तक्रार झाली तर त्या ठिकाणी तात्काळ लगेच जाऊन अटक केली जाते. या ठिकाणी संबंधित व्यक्तीचा निर्घृणपणे हत्या झालेली आहे, दलित मुलाची हत्या झालेली आहे. दलितांवर वारंवार गेल्या 70 वर्षापासून अन्याय अत्याचार होत आहेत. मला या पद्धतीने सरकारवर ताशेरे ओढायचे आहे. सरकारला मला सांगायचं आहे, सरकारचा तो काही जावाई आहे का? त्याला तात्काळ जर अटक केली नाही तर संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठेल. त्याच पद्धतीने धुळे जिल्ह्यातून शंकरअण्णा खरात असतील, नयनाताई दामोदर असतील, संपूर्ण कार्यकर्त्याची काही पूनमताई सिरसाट आहे, संपूर्ण कार्यकर्त्यांनी या ठिकाणी एक जन आंदोलन छेडलेलं आहे. या माध्यमातून जर लवकरात लवकर जर अटक नाही झाली तर धुळे शहरामध्ये मोठ्या प्रमाणे आंदोलन केले जाईल.
पूनम जितेंद्र शिरसाट. भिवंडी येथे जी घटना घडलेली, दलित तरुण जो संकेत भोसले होता विद्यार्थी, याची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. आम्हाला असं वाटतं की ही घटना कुठेतरी महाराष्ट्राला काळीमा फासणारी आहे. या घटनेचा आम्ही संपूर्ण आंबेडकर समाज निषेध व्यक्त करतोय. त्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलेलो होतो. आम्ही आंबेडकर पुतळ्याला पुष्पार्पण करून कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेले आहे. आमच्या मागण्या अशा आहे की जो संकेत भोसले, जो तरुणची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली, तो खटला कुठेतरी फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावा, तसेच त्याच्या परिवाराला 25 लाखाची तात्काळ मदत देण्यात यावी व त्याच्या परिवारातील कोणत्याही एका सदस्याला शासकीय नोकरी देण्यात यावी, अशी आमची मागणी आहे. आणि मला राजकारणाविषयी बोलायचं नाही, पण हा प्रसंग असा आहे की बोलावं लागतंय. जो तरुण भिवंडी येथे वारला, तिथून का 20 किलोमीटर अंतरावर ठाणे हे शहर आहे. ठाणे शहरात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुख्यमंत्री राहतात. मुख्यमंत्री एकाकडे असं आश्वासन देतात की मी कुठल्या एका समाजाचा मुख्यमंत्री नसून संपूर्ण समाजाचा आहे. मग तुम्ही साधा सांत्वन करायला सुद्धा त्या परिवाराचं गेलं नाही. त्यांचा पण आम्ही निषेध व्यक्त करतोय.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.